आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी अं, कुठे जायचं आम्ही तक्रार सांगा.
काल भेटलं होय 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 करायला गेलो होतो आपले पीएमसी कमिशनर पण त्यांच्याही लक्षात आलं.
धन्यवाद.
किमान सात दिवस तरी ते पाण्याखाली असतं.
आपण तीनशे पासष्ट दिवसात
दादा मला दादा मला भेटायचं मी बेलसऱ्यांची बहीण स- संदीप बेलसरेची आत्या आणि अजयची सासू अजय भोसले मला एक फोटो दोन चार काढायचा संदीप बेलसरे पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटना अध्यक्ष आजारी माझा भाऊ तो हे, नाही आला.
अच्छा संदीप. बर बर बर. संदीप म्हणजे आपला पिंपरी पिंपरी चिंचवडचा संदीपचे वडील मी मी ज्यावेळेस ताई हे झालो ना खासदार एक्क्याण्णवला असू दे
हा मला माझे भाचे ते. मी पंच्याहत्तर वर्षाची आहे.
हो होईल ताई पंच्याहत्तर वर्षाचे वाटत नाही
संदीपची आत्या मी आणि ते भाऊ माझे आजारी होते खूप आता तुम्ही घरी जाऊन भेटून आलात आणि अजयची सासू अजय भोसले खूप छान खूप दिवाळीच्या शुभेच्छा आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोहोचवू तुमच्याविषयी मला पाठवताच येत नाही बर.
ओके भेटून आलो. तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या खूप खूप संदीप संदीपला पाठवा संदीप मला व्हॉट्सअप कर
कारण मी तुमच्या वाढदिवसाच्या वगैरे सगळ्या मी कवयित्री आहे अगदी खूप बरं वाटलं काही अपेक्षा नाहीये काही नाहीये तुम्हाला भेटायचं होतं
सं संदीपला सांगतात ठीक आहे हो ठीक आहे
दादाजी फक्त दोन्ही उद्यानांमध्ये बालोद्यान चांगलं उद्या बस एवढीच मागणी आहे.
हो आम्ही फिरतो सिनियर सिटीजन सिनियर सिटीजन
लहान मुलांची खेळणे अजिबात नाही दोन्हीकडे तेवढी तुम्ही थोडस हे करा
करतो करतो करतो
दोन्ही सिनियर सिटीजन आम्ही
बालोद्यान
ते लिहून घे. करतो मी
हा
सिनियर सिटीजन आम्ही फिरतो बरोबर
अम, नवीन कमिशनर आले पीएमसी कमिशनर आले आणि अ, दोन तीन ठिकाणी इतकी सुंदर खेळणी मिळतात परवा एक नाशिकला आहे आणि नागपूरला आहे तो एक मला भेटायला आला होता त्यांना मला सॅम्पल पण एका ठिकाणी बसवले आहे
संभाजी उद्यान आणि इकडे दोन्हीकडे बालोद्यान जरा थोडीशी अवस्था गंभीर आहे. हा हा हे मेट्रोच्या कामात सिनियर सिटीजनचे व्यायामाचे पण प्रकार गेले तिथले दोन्हीकडचे अ, इकडचे नाही पण इकडचे गेलेत संभाजी उद्यान तर तेही जरा
हो आणि
करतो थोडस एवढे काम आटोक्यात येऊ
हो हो यस यस
आणि दादा आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी अं, कुठे जायचं आम्ही तक्रार सांगा.
द्या काल भेटलं होय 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 होय
धन्यवाद.
रोज येतात मॉर्निंग
सगळ्या मावशींना नमस्कार तेच बघायला आलो होतो.
छान झालंय आम्हाला खूप छान वाटतं सकाळी सचिन गोडबोले
हो माहिती आहे अच्छा मी आता खूपच अध्यक्ष झालो खूप बरं वाटतं
चला गं आमचा
ठीक. अजून अंतिम टप्प्यात आहे काम अजून सगळं झालं नाही पण सगळं झाल्यावर तुम्हाला खूप फरक जाणवेल मला ते करायचं आहे आम्ही सगळे मिळून करतो
छान झाली आहे मेट्रोची व्यवस्था सुंदर केली आहे एकदम.
हं? अच्छा
रोडच्या ट्रॅफिक प्रगती आमची जरा मेट्रोमुळे
हा आता मला हर्डीकर तेच म्हणत होते की आता फार सोपं झालं सगळ्यांना.
रोडला पुण्यात फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालाय.
ताई जरा ते रिंग रोडची सगळी कामं झाली आणि आमची मेट्रोची सगळी कामं झाली तर बराचसे वाहनं कमी होती. तोच प्रयत्न झाला. आता हर्डीकर मला सांगत होते साधारण सहा लाख पर्यंत गेले ना प्रवासी, सहा लाख साडे सहा लाखापर्यंत.
सर सर गणपतीच्या दिवशी सहा लाख.
आणि शनिवार रविवार अख्खं पुणे उतरतंय रोडवर व नको वाटतं रोड क्रॉस करायला.
पण ते आता
आम्ही तर
म्हणजे असा जीव मुठीत धरूनच उलटला तर तुम्ही कशाला येता फिरायला? अहो म्हणे म्हणून तर मी जगले आहे.
वय वर्ष चौऱ्याऐंशी.
ठीक आहे ठीक आहे हा सगळ्यांना दिवाळीची खूप खूप हॅपी दीपावली.
तुम्हाला पण.